पालघर जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बनं उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. अज्ञात ईमेलद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय उडवण्याची ही धमकी आली आहे. या संदर्भातली अधिक माहिती घेऊयात. मनोज सातवी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मनोज, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, पालघरचं जिल्हाधिकारी कार्यालय हे बॉम्बद्वारे उडवून देण्याची एक ईमेलद्वारे धमकी आलेली आहे आणि हा निनावी ईमेल मिळताच पालघर पोलीस सतर्क झालेले आहेत. सध्या घटनास्थळी बॉम्ब शोधक आणि नाशक पथक देखील दाखल झालेले आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण पोलीस प्रशासनाद्वारे ही जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्याच्यातली वेगवेगळी कार्यालये आहेत, या सर्व कार्यालयातील जे कर्मचारी आहेत त्यांना बाहेर काढून बॉम्ब कुठे आहे ह्या बाबतचे जे सर्च ऑपरेशन आहे ते सध्या प्रशासनाकडून सुरू आहे. अशा प्रकारची पालघर जिल्हाधिकारी कार्यालय उडवून देण्याची पहिलीच ईमेलद्वारे धमकी आहे आणि त्यामुळं एकंदरीत पोलीस प्रशासन आहे ते सतर्क झालेले आहे. पूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय हे रिकामं केलं असून कुठे या बॉम्ब वगैरे ठेवलेला आहे का याबाबतची जी तपासणी आहे ती सध्या सुरू आहे. त्यामुळं या ठिकाणचं जे वातावरण आहे ते भीतीचं जरा निर्माण झालेलं आहे. मात्र प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे की कुठल्याही प्रकारची अफवा किंवा इतर ज्या भीती असेल ती बाळगू नये आणि प्रशासनाला सहकार्य करून हे जे पोलीस प्रशासनाद्वारे ही सध्या शोध मोहीम सुरू आहे त्याला सहकार्य करण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी केलेले आहे. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय एक धमकीचा मेल आलेला आहे आणि त्यामुळे प्रशासन सतर्क झालंय.